महाराष्ट्रावर आलेल्या पूर परिस्थितीने पीडित शेतकऱ्यांना पुनर्वसनाच्या उद्देशाने अनेक हात समोर येत असून आता मनोरंजन क्षेत्रातील कलाकार आणि नाट्यसंस्था देखील समोर आले आहेत. त्यामध्ये सध्या सर्वत्र गाजत असलेले शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला हे व्यावसायिक मराठी नाटक सध्या महाराष्ट्राच्या समाज व विचार मनावर धुमाकूळ घालत आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच सर्व धर्म समभाव हा संदेश हे नाटक देते. दमदार संवाद, जोशपूर्ण अभिनय, लोककलेच्या ढंगात हलक्या फुलक्या विनोदातून सत्य इतिहास सांगून जाते. हे नाटक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग दी माडगुळकर सभागृह बारामती येथे सायंकाळी सात वाजता आयोजित केले आहे. तर चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे गणेश कला क्रीडा मंच येथे सायंकाळी सात वाजता आयोजित केले असून प्रत्येकाने आपले योगदान देऊन विस्कटत चाललेली समाजमनाची घडी बसवावी हे आपले कर्तव्य समजून सर्वांनी नाटक पाहावे. यातून येणारा निधी पीडित शेतकऱ्यांच्या पुनर्वसनाच्या उद्देशाने पोटभर देणाऱ्या शेतकऱ्याला आपण मूठभर दिले पाहिजे हा उद्देश ठेवून या नाटकाचे प्रयोग आयोजित केले आहेत, असे आयोजकांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत सांगितले असून प्रेक्षकांना प्रयोगासाठी आवाहन देखील केले आहे.
नमस्कार, मी राहुल भंडारी, या नाटकाचा निर्माता. शिवाजी अंडरग्राऊंड भीमनगर मोहल्ला अद्वैत थिएटरच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही हे नाटक रंगमंचावर पुन्हा एकदा पुनरारंभ केलेला आहे आणि जवळजवळ त्याचे आता एक पंचवीस तीस प्रयोग होत आलेले आहेत. आणि आज लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंती महोत्सव आणि एकलव्य फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही काही प्रयोगांचं आयोजन ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये करत आहोत. आणि त्या महाराष्ट्रामध्ये त्या नाटकाचे प्रयोग करून त्या नाटकामधनं जो निधी गोळा होईल तो शेतकऱ्यांच्या पूरग्रस्त जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना मदत म्हणून आम्ही देणार आहोत. ही संकल्पना आमचे किशोर सरदेसाई सर आणि आमचे अभिजित राजे भोसले यांच्या दोघांच्या डोक्यात होती आणि दीपक मस्के सर आमच्या सोबत आहेत. आता आज आम्ही मुंबईतनं स्पेशली पत्रकार परिषद होते म्हणून आम्ही आलो. संभाजी तांगडे या नाटकाचे दिग्दर्शक आणि कलावंत आहेत, तेही सोबत आहेत. आणि या चांगल्या उपक्रमाला, या विधायक उपक्रमाला आमचा पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत. कारण हे नाटकात काम करणारे अर्ध्याधिक कलावंतही शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेली ही मदत असणार आहे येणाऱ्या काळात.
पुणे चालू केले काय कारण म्हणजे?
काळाची गरज आहे म्हणून केलं चालू.
किती प्रयोग झाले सगळे टोटल?
एकूण टोटल आता आठशे पर्यंत आम्ही आठशेवा प्रयोग आम्ही पुढच्या महिन्यात पंचवीस डिसेंबरला डिक्लेअर करतोय.
आठशेचा आठशे करतोय आम्ही आता.
कला.
मी किशोर सरदेसाई. गेली काही वर्ष आम्ही सातत्यानं पुण्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्या उपक्रमामध्ये आम्ही कलाकार कट्ट्याला छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी करतो गेले तीन चार वर्ष. त्याच्यानंतर यावर्षीपासून आम्ही त्या शाहू छत्रपती महाराज जयंतीनिमित्त व्याख्यानमालाही चालू केली आणि त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रावर जे पुरामुळे जे संकट ओढवलं त्या संकटामध्ये शेतकऱ्याची, शेतमजुराची ही जी वाताहत झाली त्या वाताहतीमध्ये सरकार किंवा इतर कुणी दानशूर व्यक्ती कुणी किती पोचतील याची आपल्याला काही कल्पना नाहीये. सरकार आपापल्या परीने मदत करतं.
आपला उद्देश असा आहे की रिलीफमध्ये सगळेजण जातात, मदतीला सगळेजण जातात, मदतीला धान्य देतात, वेगवेगळे कट्टे बनवतात, देतात, ते संपले, महिना दोन महिन्यानंतर धान्य संपतं, दिले तुटपुंजे पैसे संपतात आणि खरे प्रश्न हे महिना दोन महिन्यानंतर त्यांच्यासमोर उभं राहतात. त्या त्यावेळी काय करायचं? त्यावेळी सगळेच शेतकरी आणि शेतमजुरापुढे सगळा मोठा प्रश्न उभा राहिल्यानंतर सरकार पण आपल्या आपल्या परीने मदत करतात, ते उभं राहत नाहीये. मग यावेळी त्या शेतकऱ्यांनी आणि त्या शेतमजुरांनी काय करायचं? तर त्याच्यापैकी ज्याचं कुणीच नाही असे शेतकरी कुटुंब, शेतमजूर कुटुंब, त्यांना काय अपेक्षित आहे या सगळ्या गोष्टीत, की पुनर्वसनामध्ये काय करायचं नेमकं, त्याच्या मुलाला कुठं शाळा कॉलेजची फी भरायची आहे का, समजा गावाला त्याच्याकडे कुठं रोजगाराची संधी नसेल तर त्याला शहरात आणायचं आहे का, की त्या त्या कुटुंबाला काय गरज आहे त्या गरजेनुसार आपण या नाटकाच्या अनुषंगानं जे पैसे उभा करणार आहोत हे त्यांच्या गरजेनुसार आपण त्यांच्या पुनर्वसनासाठी वापरणार आहोत. की पुनर्वस रिलीफमध्ये काय होतं, तुम्हाला महिना किंवा दोन महिन्यांचा पिरियडमध्ये तुम्हाला दिलासा मिळतो. रिहॅबिलिटेशनमध्ये काय की तुमची गरज काय आहे त्या गरजेप्रमाणे आपण त्या गरजा पूर्ण करायचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्या पैसे उभारणीसाठी निर्माते राहुल भंडारे जे नाटकाचे आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर म्हणलं की आपली राहुल जी असायची संकल्पना आहे, आपण हे करायला पाहिजे. तर त्यांनी लगेच म्हणले हो करूया आपण. तर त्याच्यातलाच भाग म्हणून आता तेवीस तारखेला नोव्हेंबरला बारामती आणि चोवीस नोव्हेंबरला पुण्यामध्ये गणेश क्रीडाला असे दोन प्रयोग आम्ही ठेवलेले आहेत. आणि याच्यानंतर आमचा सातत्यानं भर असा असेल की या नाटकाचे प्रयोग महाराष्ट्राभर झाले पाहिजेत आणि तो करायचा आमचा प्रयत्न राहणार आहे.